Shri swami samarth. कसे आहात तुम्ही सर्वजण? स्वामींच्या कृपेने सर्वजण नक्कीच चांगले असाल. तर चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. आज आहे हनुमान जयंती, त्यामुळे सर्वांनी हनुमान मारुतीच्या मंदिरात जाऊन दर्शन घेतलेच असेल. त्याच अनुषंगाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. जगात दैवत्व एकच, देवादेवात भेदभाव कशाला करता? स्वामींचा हा अलौकिक संदेश ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. प्रत्येक जणाचे भक्तिस्थान वेगळे असतात असे स्वामी म्हणतात. त्यामुळे कोणीही दुसऱ्याच्या भक्ती देवाला नावं ठेवू नये. सर्वजण आपल्या परीने आपापल्या देवाची भक्ती करत असतात. या व्हिडिओमध्ये स्वामी समर्थांच्या रूपात हनुमान तत्वाचा साक्षात्कार होणार असून स्वामींच्या चमत्कारिक रूपाने भक्तांना नव्या भक्तिभावाची प्रचिती होणार आहे. स्वामी म्हणतात, देव हा तुम्ही जर शोधायला गेलात तर तो सगळीकडे आहे. त्यामुळे फक्त तुम्ही नामस्मरण आणि भक्ती करा, बाकी तुम्ही बघू नका, बाकी सर्व मी बघतो. स्वामी तुम्हाला एक गोष्ट सांगतायत, लक्ष देऊन ऐका. अवधूत नावाच्या एका मारुती भक्ताची ही गोष्ट आहे. अवधूत गावात राहत असतो, पण तो इतर कोणत्याही देवाला मानत नसतो. अवधूत स्वामींचा स्वीकार न करणारा भक्त असतो. तो रोज मारुती मंदिरात जाऊन मारुती हनुमानाची सेवा करत असतो, पण तो बाकी कोणत्याही देवाला मानत नसतो. आणि एके दिवशी गावातल्यांनी ठरवलेलं असतं की मंदिर उभारणीचं काम करायचं. त्यामुळे त्या कामात अडथळे येऊ लागल्यामुळे अवधूत परेशान असतो. तो स्वामींना विचारतो, बोलतो आणि म्हणतो, तुमच्यामुळे मंदिर उभारणीच्या कामात अडथळे येतात. तेव्हा स्वामी त्याला सांगतात की स्वामी समर्थ हेच हनुमान तत्वाचे, हनुमंत तत्वाचे साक्षात स्वरूप आहेत याचे परिणाम देतात, ज्यामुळे स्वामींच्या शक्तिरूपाचं तेजस्वी दर्शन अवधूतला घडते. अवधूतला अखेर स्वामींमध्ये हनुमंताचे तत्व जाणवतं आणि तो त्यांच्या पायाशी नतमस्तक होतो. स्वामी त्याला फक्त मंदिर उभारणीचे नाही तर एका स्त्रीच्या सन्मानासाठी उभं राहण्याचं महत्त्वाचं काम देतात. जसं प्रभू श्रीरामासाठी हनुमानाने सीतेच्या सन्मानासाठी संघर्ष केला होता, तसेच आपण सर्वांनी जे कोणी हा स्वामी संदेश बघत असतील त्यांनी आपल्या घरातल्या स्त्रीचा तर मान राखायचा आहे, त्याचबरोबर बाहेर ज्या कोणी स्त्रिया तुमच्या संपर्कात येतील त्यांनाही आदर द्यायचा आहे. स्वामी नेहमी सांगतात की स्त्रीचा हा आदर करायचाच असतो. त्यामुळे कोणीही स्त्रीला डावलून देणे, स्त्रीला महत्त्व न देणे, घरच्या स्त्रियांना काहीही महत्त्व न देणे असं करू नये. प्रत्येक स्त्रीला महत्त्व द्या आणि प्रत्येक स्त्रीच्या संरक्षणाची जबाबदारी आपली आहे असं समजून आपण जर समाजात वागणूक आपली दाखवली तर स्त्रीचा अवमान होणार नाही. Shri swami samarth. जय जय स्वामी समर्थ. आजचा तुम्हाला संदेश कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि हनुमान जयंतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. Shri swami samarth. आणि माझा हा व्हिडिओ कोण कोण कुठून पाहतंय तेही मला नक्की कमेंट करून सांगा आणि स्वामींचे गुरुवार, स्वामींची भक्ती तुम्ही कसे करता तेही मला सांगा. Shri swami samarth. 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 आणि स्वामींचे नामस्मरण करायला विसरू नका. Shri swami samarth.